नमस्कार मंडळी, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या सुंदर निसर्गाकडे बघताना तुम्हाला काय वाटतंय? पाऊस पडून गेल्यानंतर संपूर्ण हिरवीगार झाडी आणि हा मुंबई पुण्याचा प्रवास. खरंच पाऊस पडल्यानंतर कुठे जायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, पण मला असं वाटतं पावसानंतर एकदा तरी पुणे मुंबई हा प्रवास केलाच पाहिजे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरनं प्रवास करताना खरंच निसर्गाच्या आपण किती जवळ आहे याची चाहूल मिनटा मिनटाला होत असते. हाय हाय गंडू, आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतो आहोत. आता माझ्या बाळाला प्रवास समजायला लागलाय. खिडकीतून वेगवेगळ्या गाड्या, वेगवेगळी झाडं बघताना तिलाही खूप आनंद होतो आणि तीही खूप एन्जॉय करते. तिच्या नजरेने निसर्ग बघताना मलाही पुन्हा एकदा लहान व्हावंसं वाटतं. खरंच पुन्हा एकदा जगावंसं वाटतं. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत पुण्यात, म्हणजेच माझ्या सासरी. तर श्रीजा पहिल्यांदाच आली आहे, तर बघूयात आपण तिचं स्वागत कसं होतं ते.
तर आम्ही आज पहिल्यांदाच श्रीजाला घेऊन माझ्या सासरी आलेलो आहोत, त्यामुळे त्यांनी आमचं छान स्वागत केलं फुलांनी आणि औक्षण केलं. त्यानंतर माझ्या लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवले आणि मग आम्ही तिला घेऊन छान देवाजवळ गेलो आणि त्यानंतर सुंदर सुंदर फोटोज क्लिक केले आणि तिने भाऊजींसोबतही छान छान फोटोज काढले. तर असा गेला आमचा दिवस. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही ज्युपिटर हॉस्पिटलला गेलो. तर माझे जे पंत आहेत तर ते ॲडमिट होते. मग त्यानंतर आम्ही गेलो झुडिओला. तर झुडिओला गेल्यावर तुम्हाला माहितीच आहे तिथे सगळंच छान छान कलेक्शन असतं. तर आम्ही तिथलं कलेक्शन एक्सप्लोअर केलं आणि तिच्या आजोबांना तिच्यासाठी छान ड्रेस घ्यायचे होते म्हणून खरं तर आम्ही इथे गेलो होतो. पण मग काय सगळ्यांचीच शॉपिंग झाली आणि झुडिओला मेकअप कलेक्शनसुद्धा छान छान आलेलं आहे.
लंबा चौडा बिल.
मग त्यानंतर आम्ही संपूर्ण फॅमिलीसाठी इथूनच कपडे घेतले. तर हे जे दोन ड्रेस आहेत ना, तर हे तिच्या आजोबांनी श्रीजासाठी घेतलेत आणि आम्हाला व्हाईट खूप आवडतो, तर पुन्हा एकदा तिला व्हाईट ड्रेस घेतला मी माझ्या चॉईसने. आणि आता तिच्याकडे व्हाईट ना पाच सहा ड्रेस झालेत, पण मला व्हाईटच ड्रेस आवडतात तिच्यासाठी आणि तिलाही खूप क्यूट दिसतात. आणि जे बाकीचे कपडे आहेत ना, तर ते सगळे तिच्या आजी आजोबांचे आहे आणि तिच्या बाबांचे सुद्धा आहेत. गेलं म्हणजे काहीतरी घेणं होतंच. तर श्रीजाच्या रशू मावशीने सुद्धा तिला खूप खूप खेळवलं आणि खूप सारे फोटोज काढले आणि पिल्लू पण तिच्याबरोबर खूप हॅप्पी होती. तर त्यासुद्धा काही मोमेंट्स मी तुमच्याबरोबर शेअर करते.
मग दुसऱ्या दिवशी आम्ही सगळेजण बाहेर जेवायला गेलो, तेव्हा कुश आणि श्रीजाने छान टाईम स्पेंड केला आणि कुशनंही श्रीजाला खूप छान खेळवलं. त्यानंतर पुन्हा एकदा लोणावळा खंडाळाच्या घाटातून प्रवास करत आम्ही निघालो घराच्या वाटेने. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.